हाय, हॅलो, नमस्कार. तर आजचा व्हिडिओ हा खास स्वराजसाठी केलेला आहे. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वराज देवपूजा करून घेते त्याच्या हातून काही कारणामुळे. तर स्वराजलाही लक्षात राहावी त्याची एक मेमरी म्हणून मी यूट्यूबला हा व्हिडिओ शेअर करत आहे. कारण मोबाईलमध्ये कसं काही ना काही प्रॉब्लेम आल्यानंतर मोबाईलमधला डेटा कधी कधी उडतो किंवा कधी कधी मुलांच्या हातात मोबाईल असतो, काही गोष्टी डिलीट होतात. तर त्यासाठी ही स्वराजला एक लक्षात राहावी म्हणून मी ही गोष्ट त्यासाठी यूट्यूबला टाकत आहे. तर स्वराजच्या हातून आज पूजा करून घेतलेली आहे. तर स्वराजने छान अशी पूजा केलेली आहे, सगळं त्याने केलेलं आहे. फक्त वस्तू तेवढ्या सांगितल्या तशा काढल्या त्याने आणि म्हणजे जवळ काढूनच ठेवलेलं आहे. मी आता पूजा वगैरे येणार होते जवळ म्हणून, पण आता मला काही शक्य झालं नाही आज. तर आता उद्यापासून मीच स्वतः पूजा करणार आहे धनत्रयोदशीपासून. तर इथे पाहू शकता गाईच्या मूर्तीला त्याने छान असा अभिषेक केला. दुधाने अभिषेक नाही करायला सांगितलं, कारण त्याला दुधाची बॅग फोडून वगैरे घेता आली नसती, म्हणून मी त्याला फक्त पाण्याने अभिषेक करायला सांगितलं. तर पाण्याने अभिषेक केलेला आहे त्याने. छान असे तांदूळ वगैरे ते ठेवताना काही मला शूट करणं झालं नाही, कारण त्याला सगळं सांगायचं होतं सगळ्या गोष्टी, म्हणून ते काही शूट केलं नाही. पण त्याने खूप छान असं केलेलं आहे आणि मनापासून केलं खूप. त्याला कर बोललं की तो स्वतः बोलला हा मी करतो पूजा वगैरे म्हणून. तर त्यासाठी आज त्याच्या हातून झाली पूजा. आणि गायवासराची पूजा म्हणजे त्याला एक प्राण्यांविषयी प्रेम पण आहे, तर त्यामुळे त्याच्या हातून घडले असेल आजची पूजा बहुतेक. तर पाहू शकता तुम्ही ही किती छान अशी पूजा करतोय, तो मनापासून करतोय, असं लक्ष विचलित वगैरे होत नाही त्याचं. एक चित्ताने त्याची पूजा चालली होती, जसं सांगेल तसं ॲक्युरेट प्रत्येक गोष्ट त्याने केलेली आहे. तर अशा प्रकारे त्याची आता पूजा झालेली आहे. त्यानंतर आरती वगैरे कर बोलल्यानंतर पण आरती पण खूप छान अशी केली त्याने. तर तुम्हाला कशी वाटते त्याची पूजा मला नक्की कमेंट करून सांगा आणि त्याच्यासाठी एक लाईक जरूर करा. आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनललाही सबस्क्राईब करा. तरी पाहू शकता अशा प्रकारे पूजा केलेली आहे. नैवेद्य वगैरे कसं दाखवायचं हे तर त्याला माहीतच आहे, नैवेद्य वगैरे मी दाखवायचं त्याला शिकवलेलं आहे. आणि या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे मी स्लो किंवा फास्ट असं केलेलं नाही, जे सगळं आहे ते ॲज it is ठेवलेलं आहे. कुठलाच व्हिडिओ मी असा फास्ट म्हणजे देवपूजा झाल्यानंतरचे जे दोन व्हिडिओ आहेत शेवटचे ते फास्टमध्ये केलेले आहेत, पण आधीचे स्वराची जो पूजा मांडतो वगैरे ती सगळा व्हिडिओ मी स्लोमध्येच केलेला आहे त्याने, म्हणजे तेवढ्या स्पीडने म्हणजे केलेला आहे बऱ्यापैकी. तर अशा प्रकारे आता इथे नैवेद्य वगैरे दाखवतोय तो, नैवेद्य वगैरे दाखवला, आरती वगैरे केली. तर असं झालं स्वराजचा आजची देवपूजा वगैरे. तर तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.